धुळे शहरातील नगाव बारी येथील नवीन दोन पाण्याच्या टाकीमध्ये मुख्य पाईपलाईनचा वाल फुटल्याने काल दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 3:30 ते 4 वाजेच्या सुमारास वाल फुटल्याने लाखो लिटर पाणी रात्रीपर्यंत वाहत होते. या कामाला साधारण एक वर्ष होण्यात आला आहे असेल. इतका तकलादू वाल टाकल्याने आयुक्त मॅडम यांनी कारवाई करावी, अशी मागणी अमोल मराठे यांनी केली आहे. महापालिकेच्या वतीने करण्यात आली ती पाईपलाईन दुरुस्ती करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीचे अमोल मराठे यांनी जागेवर जाऊन पाहणी केली व ठेकेदार यांच्यावर कारवाई करावी, अशीही मागणी करण्यात आली आहे.
नगाव बारी परिसरातील जलकुंभ आहे, MBR जलकुंभ येथे तिकडे पुढे पाईप लिकेज झाला होता. तिथे त्यांनी बंद केल्यामुळे तो प्रेशर इथे आला. इथला वाल डायरेक्ट तुटून बाहेर निघाला. इथून एवढं लाखो लिटर पाणी वायबार गेलं. हे फक्त यांचा नियोजनाचा अभाव, पालिका प्रशासनाचा पाणी पुरवठ्याचा नियोजन काहीच नाही, शून्य नियोजन आहे. हे नेहमी असंच इथे कमीत कमी आता 15 ते 20 धाव असं ही घटना घडलेली पाणी वायबार जाण्याची. तर पाण्याची नासाडी कायमस्वरूपी होत राहते. MBR जलकुंभ आहे, तिथलाही पाईप पूर्ण खराब झालेला आहे. तर पुरं जंग लागलेला पाईप आहे, तिथून पाणी जायला जागा नाही, काहीच नाही. आणि काल एवढं पाणी गेलं, असं पूर्ण पावसाळ्यामध्ये असं पाणी बघायला भेटलं नाही नागरिकांना, एवढं पाणी इथे बघायला भेटलेलं आहे. इतकं पाणी वायबार गेलंय, लाखो लिटर गुडघे एवढं पाणी होतं तिथे. रोडावर लोकांना चालायला जागा नव्हती, नदीचं स्वरूप होतं तिथे.
थांबले का आपण?
जलकुंभाच्या अशा शहरामध्ये ठिकठिकाणी जलकुंभ झालेले आहेत. हे अक्कलपाड्याचं पाणी इथे आणण्यात येतं, ते या टाक्यांमध्ये भरण्यात येतं. त्याच्यानंतर ते आता एक वर्षही झाला नाही पाईप टाकून, वाल टाकून, तरी देखील कसं काही लीक होतं. याची देखील चौकशी महापालिकेच्या वतीने करण्यात यावी. आणि आता काल आमचे जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे ते देखील घटनास्थळी आले, त्यांनी पाहणी केली. लगेच आयुक्त मॅडम यांना तत्काळ ते नवे वाल टाकण्याचे आदेश दिले. आणि अजून ते पाण्याचे पाईपलाईन फुटलेली आहे, तिथे नवीन पाणी पाईपलाईन टाकण्याचे आदेश दिलेले आहेत. तर हे लवकरात लवकर पूर्ण लिकेज बंद नाही केले यांनी, तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात येईल. ठेकेदारांना काम दिलेलं आहे, त्याची देखील चौकशी करण्यात यावी, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, नाहीतर भारतीय जनता पार्टीतर्फे आंदोलन छेडण्यात येईल.